लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने आयोजित कार्यक्रम मोठ्या उत्साहात उमदी तालुका जत येथील पोलीस ठाण्याच्या प्रांगणात संपन्न झाले. शरीर, मन, आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी योग महत्त्वाचा आहे. भारतीय संस्कृती व परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून याकडे पाहिलं जातं. आज जगभर जागतिक योग दिवस साजरा होत असताना उमदी तालुका जत येथील उमदी पोलीस ठाण्याच्या प्रांगणात विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक सांस्कृतिक संघटना, विद्यार्थी, पालक, शिक्षक, पोलीस कर्मचारी, अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी, आरोग्य विभाग, अंगणवाडी कर्मचारीसह सर्व स्तरातील लोकांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. तंत्रस्नेही शिक्षक म्हणून नवनाथ सातपुते व रवी यांनी काम पाहिलंय, तर धनाजी शिंदे योग शिक्षकांनी प्रात्यक्षिकांद्वारे उपस्थितांना विविध योगासने करून दाखवलेत. यामध्ये सहभागींनी उभ्या, बठ्या आणि निद्रास्थितीतील ताडासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, भद्रासन, शशांकासन, वक्रासन, भुजंगासन, शलभासन, मकरासन, सेतुबंधासन, शवासन, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी ध्यान आदी योगासनांचे प्रकार केलेत. यावेळी तंत्रस्नेही व योग शिक्षक यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानत मार्गदर्शन केले. उमदी पोलीस ठाण्याच्या प्रांगणात पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी लोकनियुक्त सरपंच मुत्तू तेली, आनंद कांबळे, ग्रामविकास अधिकारी शंकर कोरेसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उमदी पोलीस स्टेशनच्या ग्राउंडवर जे पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत अ, उमदी अ, ग- ग्रामपंचायत उमदी आपले सरपंच मुत्तुअण्णा तेली तसेच योग गुरु अ, नव्याने जे एम सी पदावर अ, ज्यांनी आपलं म्हणजे निवड झालेली आहे ते उमदी गावचे अ, कांबळे सर, या सर्वांनी या ठिकाणी अ, माननीय प्रधानमंत्री साहेबांनी ज्याप्रमाणे अ, पत्र दिलेले होतं, तसेच प्रशासनाकडून जे अ, योग दिन साजरा करण्यात आला, तर त्या योग दिनानिमित्त आप- कालपासून कष्ट घेऊन हे ग्राउंड तयार करणे तसेच सर्व गोष्टी तयार करणे, यामध्ये जे शिक्षक वर्ग आहेत किंवा सर्व स्टाफ आहे या सर्वांचं मी अ, आभार व्यक्त करतो. तसेच अ, सर्व मुलांना घेऊन या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशनच्या ग्राउंडवर येऊन चांगल्या प्रकारे आनंदात जवळजवळ बाराशे विद्यार्थी व सर्व पालक किंवा शिक्षक अ, यांच्या माध्यमातून तसेच आमचे पोलीस अंमलदार यांच्या माध्यमातून हा योग दिन साजरा करण्यात आला. तर एवढ्या आनंददायी व उत्कृष्ट ह्याच्यामध्ये झालेल्या या योग दिनानिमित्त ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे मी प्रशासनातर्फे मार- प्रशासनामार्फत अ, खूप खूप आभारी आहे आणि त्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
Lokvani news network, बातमी मागची बित्तम बातमी.